सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. आईस्क्रीमची डिमांड वाढली आहे. मुंबईत आईस्क्रीमच्या दुकानांवर गर्दी सुद्धा वाढू लागली आहे. पण जरा थांबा, आईस्क्रीम खाण्यापूर्वी ही बातमी सुद्धा पहा, कारण जी आईस्क्रीम तुम्ही खाताय ती दुधापासून बनली आहे की त्यात भेसळ झाली आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. टीव्ही नाईन तुम्हाला अशाच एका आईस्क्रीम फॅक्टरीत घेऊन जाणार आहे, ज्याचा मुंबई फूड आणि ड्रग विभागानं पर्दाफाश केला आहे. आतील हा नजारा पहा, तुमच्याही पायाखालची वाळू सरकेल आणि आईस्क्रीम खाण्यापूर्वी तुम्ही दहा वेळा विचार कराल.
मुंबईच्या वेशीवर आईस्क्रीमचा काळा बाजार, फ्रोझन डेझर्टच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक, ग्राहकांना लुटणारी फसवणारी बोगस आईसक्रीम फॅक्टरी. मुंबईकरांना कोण खाऊ घालतंय विषारी आईस्क्रीम? मुंबई फूड आणि ड्रग्ज विभागानं मुंबईच्या शिवडीत सुरू असलेल्या दोन बोगस आईस्क्रीम फॅक्टरीचा पर्दाफाश केलाय. हे दृश्य पहा. अधिकाऱ्यांसोबत जेव्हा टीव्ही नाईनची टीम या परिसरात पोहोचली तेव्हा अनेकांचे धाबे दणाणले. इथल्या इंडस्ट्रियल परिसरात असलेल्या भारत इंडस्ट्रियल इस्टेट आणि साईनाथ इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये ही बनावट आईस्क्रीम बनवण्याचा काळा बाजार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होता. धाड मारून साईनाथ आणि भारत एंटरप्राइजेसला अधिकाऱ्यांनी टाळं ठोकलाय. हा सगळा मुद्देमाल जप्त करून कंपनीला सील केलाय.
प्रशासनाला गुप्त माहिती मिळाली होती आणि त्यानुसार आम्ही शिवडी येथील मेसर्स साईनाथ इंडस्ट्रीज या आईस्क्रीम उत्पादकावर रेड केलेली आहे, छापा टाकलेला आहे आणि तिथे आम्ही सत्तावीस हजार आठशे पन्नास रुपयाचं आईस्क्रीम आणि वनस्पती भेसळीच्या संशयावरून जप्त केलेला आहे.
आरोप आहे की ही कंपनी त्यांच्या या हजार स्क्वेअर फुटाच्या युनिटमध्ये फ्रोझन डेझर्ट बनवायची आणि बाजारात आईस्क्रीमच्या नावाखाली विकायची. आता फ्रोझन डेझर्ट म्हणजे काय ते जाणून घेऊ. विविध स्वाद, फळे आणि वनस्पती घीच्या वापरानं फ्रोझन डेझर्ट तयार केलं जातं. या पदार्थांच्या पाकिटांवर फ्रोझन डेझर्ट असा उल्लेख असतो. वडाळ्यातील कंपनीत फ्रोझन डेझर्टला आईस्क्रीम म्हणून विकण्याचं काम सुरू होतं. स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला आईस्क्रीमचा मोठा साठा आढळलाय. आरोपी हे आईस्क्रीमच्या बॉक्सवर कुठलीही माहिती देत नव्हते. महिन्याला सहा लाखांची कमाई या छोट्याशा युनिटमधनं होत. दुधामध्ये क्रीम पावडर सोबत वनस्पती घीची भेसळ सर्रास सुरू होती. झोपडपट्ट्यांमध्ये आईस्क्रीमला सर्रास विकण्या प्राप्त झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी धाड टाकली आणि कंपनीच्या आत आईस्क्रीम बनवण्याचं हे सगळं साहित्य जप्त केलं. भारत आणि साईनाथ एंटरप्राइजेसच्या मालकाला दंड ठोठावला.
आईस्क्रीममध्ये वनस्पती टाकणं अपेक्षित नाही, अलाउड नाही, परवानगी नाही आहे आणि तिथे आईस्क्रीममध्ये वनस्पती टाकण्यात येत होती, त्या कारणावरून आम्ही ते पदार्थ जप्त केलेले आहे. हा स्वतःच उत्पादक होता, सप्लाय करायचा प्रश्न नाही आणि हा उत्पादक असून ते अशा प्रकारचं आईस्क्रीम उत्पादन करून वितरित करत होता, विक्री करत होता आणि त्यामुळे लोकांची, ग्राहकांची फसवणूक होत होती.
पोलिसांच्या कंपनीच्या आतील हे सगळे फ्रीज, ही मशीन आणि डेझर्ट बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य जप्त केलंय. आईस्क्रीम आणि वनस्पती घी तपासासाठी वैद्यकीय शाळेत पाठवले. उन्हाचे दिवस आहे, सर्वांना आईस्क्रीम खायला खूपच आवडतं, त्यामुळे आईस्क्रीम खाण्यापूर्वी एकदा तरी ते कशापासून तयार झालंय हे वाचण्याची, विचारण्याची तसदी घ्या, नाहीतर रुग्णालयात जाण्याची वेळ येईल.
आईस्क्रीममध्ये काय भेसळ होत होतं म्हणून फूड अँड ड्रग्स डिपार्टमेंटनी धाड टाकून त्यांच्या जे वस्तू आहे त्याला जप्त केला आहे आणि त्यांना जुर्माना ठोकला आहे. आणि काय भेसळ करत होते त्याच्या सॅम्पल घेऊन लॅबोरेटरीला पाठवला आहे आणि त्यांची तपास करण्यानंतर हे कळेल. पण एफ डी एला जे गुप्त बातमी भेटली होती की इकडे जी आईस्क्रीमची फॅक्टरी आहे त्याच्यात बरेच अशी वस्तू आहे ज्याची भेसळ भेसळ होत असतात. कॅमेरा पर्सन खंडूसोबत Akhilesh Tiwari, T V nine Marathi, Mumbai.